हीच आहे सचिनची खरी खेळी. भारत-इंग्लंड कसोटी मालिकेच्या ट्रॉफीचे नामकरण अँडरसन-तेंडुलकर करंडक असे झाल्याने वाद निर्माण झाला होता. मात्र सचिन तेंडुलकरने pataudi यांच्या नावाने मालिकावीर आणि सामनावीर पुरस्कार देण्याची मागणी केल्याने तोडगा निघाला. भारत-इंग्लंड कसोटी मालिकेपूर्वी एक अनपेक्षित वाद उफाळला. नवाब pataudi यांच्या नावाने ओळखली जाणारी ट्रॉफी बदलण्यात आली आणि तिचे नामकरण अँडरसन-तेंडुलकर करंडक असे करण्यात आले. यामुळे क्रिकेटप्रेमींसह pataudi कुटुंबीयांनीही नाराजी व्यक्त केली. मात्र या सगळ्या गोंधळात सचिन तेंडुलकरने घेतलेल्या एका निर्णयाने सगळे समीकरण बदलले आहे. भारत-इंग्लंड कसोटी मालिकेला यापूर्वी pataudi trophy म्हणण्यात येत होतं. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू होती. मात्र यावर्षी ट्रॉफीला सचिन तेंडुलकर आणि इंग्लंडचा दिग्गज गोलंदाज जेम्स अँडरसन यांच्या नावाने नवे रूप दिले गेले आणि वाद सुरू झाला. क्रिकेट विश्वात प्रश्न उपस्थित झाला, pataudi यांचा वारसा असा अचानक बाजूला कसा? वादाच्या पार्श्वभूमीवर सचिन तेंडुलकरने एक अतिशय सन्मानजनक पवित्रा घेत बीसीसीआयकडे विशेष मागणी केली. त्याने स्पष्टपणे सांगितलं की pataudi हे भारतीय क्रिकेटचे आधारस्तंभ होते आणि त्यांचा सन्मान कायम राहिलाच पाहिजे. त्याच्या पुढाकारामुळे बीसीसीआय आणि England and Wales cricket board यांनी एक समाधानकारक तोडगा काढत मालिकावीर आणि सामनावीर पुरस्कार एम ए के pataudi यांच्या नावाने दिले जाणार असल्याची घोषणा केली. या नव्या ट्रॉफीचं अनावरण लॉर्ड्स मैदानावर करण्यात येणार होतं. मात्र अहमदाबादमध्ये घडलेल्या विमान अपघातामुळे हा कार्यक्रम अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला. या दुर्घटनेत दोनशे पंच्याहत्तरहून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला, ज्यात बावन्न ब्रिटिश नागरिकांचाही समावेश होता. या पार्श्वभूमीवर बीसीसीआय आणि ecb ट्रॉफी अनावरण रद्द करण्याचा निर्णय घेतला. या साऱ्या गोंधळात सचिनने घेतलेला निर्णय आणि त्याचे बीसीसीआयला दिलेले विधान सर्वांच्या मनात घर करून गेलं. pataudi हे आपल्या क्रिकेट संस्कृतीचं अमूल्य पान आहेत. त्यांचा सन्मान माझ्यासाठीही अभिमानाची गोष्ट आहे, असं सचिनने सांगितल्याचं समजतं. सचिनच्या या परिपक्व भूमिकेमुळे एक गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली. क्रिकेट हे फक्त रन्स आणि विकेटपुरता मर्यादित नाही, तर हा आपल्या सांस्कृतिक आणि क्रीडा वारशाचा भाग आहे. पतौडींचं नाव राखून ट्रॉफीला नवी ओळख देण्याचा हा संतुलित निर्णय क्रिकेटच्या भविष्यासाठी प्रेरणादायी ठरेल. सचिन तेंडुलकरचा हा निर्णय म्हणजे केवळ राजकारण टाळण्याचा नाही, तर वारशाचा सन्मान राखण्याचा आदर्श नमुना आहे. नव्या ट्रॉफीला नवीन ओळख मिळाली असली तरी जुन्या गौरवाची पुसटशी छायादेखील पुसू दिली नाही. आणि हीच आहे सचिनची खरी खेळी. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.